वेळेस काय झालं, देवादेवाची मिटिंग बसली आणि देवादेवाची मिटिंग बसल्यावर मग प्रश्न आला की बा आज हे माणसं ना लय हुशार आहेत, हे माणसं ना लय हुशार आहेत, या माणसं ना, हे माणसं एवढे हुशार आहेत की हे माणसं शोध लावासाठी जे शक्तीचा शोध आहे, हे शक्ती कुठं लपवायची आपण? इंद्रदेवाला प्रश्न पडला की शक्ती कुठं लपवायची? तर मग देव म्हणे, एक देव म्हणे आपण काय करू, मी एकदम म्हणे आकाशात नेऊ म्हणे, आणि त्याचा हातच पोचणार नाही म्हणे, जाणारच नाही म्हणे आकाशात. आणि तुम्हाला माहित आहे माणूस किती हुशार आहे, चंद्रापर्यंत पोचला. देवाला समजलं नाही हे बी फेल आहे म्हणे कार्यक्रम. मग दुसरा देव उठला, दुसरा देव म्हणे एक काम करू ना म्हणे, आपण म्हणे हे जी शक्ती आहे म्हणे माणसातली लपलेली, जे आपण ध्यान मेडिटेशन करतो, तर हे शक्ती म्हणे आपण समुद्रात टाकू म्हणे, एकदम बुडात कुठं टाकू म्हणे, जाणारच नाही म्हणे हे माणसं, जाणारच नाही. पण माणूस तुम्हाला माहीत आहे समुद्रात बी गेला, खोल गेला समुद्रात, समुद्रात बी जाते, तुम्हाला माहीत आहे माणसं लय लय दूर खोल गेलेला आहे. मग हे बी फेल आयडिया आहे म्हणे. मग देवानं काय केलं, तिसरा देवाला, तिसरा देव म्हणे आपण एक काम करू म्हणे, जमिनीत एकदम बुडात एकदम खाली एकदम खोलमध्ये ठेवून हे शक्ती लपून, माणसाला दिसणारे माणूस जाणारच नाही म्हणे अजिबात. पण तुम्हाला माहिती आहे माणसं जमिनीतही गेले, खोल गेले ना. तुम्हाला माहिती आहे एक साधा जर बोर करतो म्हणजे 600 फूट करते बोर, पाणी लागेपर्यंत करते, आणि त्याच्याही खोल गेलेले आहे लोक, है ना. मग देवा प्रश्न पडला ना, आता शक्ती ठेवायची कुठे, लय प्रश्न पडला. कारण या शक्तीचा वापर रावणानं कसं केला है ना, रावणाला शक्ती भेटली, रावणानं कसं केला, कंसापाशी शक्ती होती, कंसानं कसं केला, तुम्हाला माहित आहे. मग हे माणसं आहेत, मग शक्ती इथं लपून ठेवायची, मग कुठं ठेवायची? मग एका देवानं सांगितलं की हे शक्तीना आपण माणसामध्येच ठेवू. कुठं ठेवू? माणसामध्येच ठेवू, पण माणसाच्या आत ठेवू. कुठे ठेवू? माणसाच्या आत. म्हणजे हे माणूस आकाशात जाईल, ढगात जाईल, आकाशाच्या बाहेर जाईल, पृथ्वीत जाईल, जमिनीत जाईल, पण हे स्वतःला शोधणार नाही, स्वतःच्या आत जाणार नाही. समजू लागलं तुम्हाला? मग आपण जे 6 दिवसाचं 7 दिवसाचं शिबिर घेतलं तर हे कसा होता, आतला प्रवास होता. मग ते आतला प्रवास केला तर तुम्हाला समजलं का शक्ती कुठं आहे? शक्ती कुठं आहे? लपून ठेवली देवानं. कुठं ठेवली? आतमध्ये ठेवली, तुमच्या मनात ठेवली. समजलं का तुम्हाला? कुठं ठेवली आहे शक्ती? तुमच्या आत, तुमच्या मनात ठेवलेली आहे. आणि जो या शक्तीचा वापर करून त्याला साक्षात परमेश्वर दिसल. परमेश्वर संत होण्यासाठी काही लई मोठी गोष्ट करावं लागत नाही. समजलं का? त्यांनी काय केलं, संसाराचा त्याग केला. काही लोकांना संसार घेऊन बी समाजसेवा केली आहे ना, नाव ठेवलं, पण त्यानं प्रयत्न सोडले का? म्हणून ते साधू संत ऋषीमुनी झाले. जे लोक येडे समजत जाय, ज्या लोकांना लोक येडे समजत जाय, त्या येड्या लोकांनी इतिहास घडवला. त्या लोकांचीच नाव आहे, है ना, असतेच माझ्यासारखे येडे काही. समजलं का तुम्हाला? येड्या लोकांनाच इतिहास घडवला. आणि हे हुशार लोक काय करते, मग इतिहास वाचते. समजलं का? मग चेहरा कसा पाहिजे? कसा पाहिजे? चेहऱ्यावर 12 वाजलेले पाहिजे का? नाही तुझ्यासोबत होते का मग? समजलं का?